शंभू छत्रपती आणि ज्या भूमीवर आम्ही उभे आहोत ते शूरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या पवित्र अशा बलिदानानं पावन झालेल्या भूमीमध्ये आज सुंदर असा हा सोहळा संपन्न करत असताना सिंधुदुर्ग तालुका रहिवासी माऊली महाराज यांचे विचार नक्कीच आमच्या गावाला एक आदर्श देणारे ठरतील. आणि सोहळा संपन्न करत असताना एक अध्यात्म किंवा एक धार्मिकता तुमच्यासमोर पाहत असताना फार आम्ही भरभरून आलं. आणि विशेष करून आजचा हा सोहळा संपन्न करत असताना एवढंच सांगेन, खरंच मुलगी जन्माला येते, नक्कीच मुलगी जन्माला येते तेव्हा घेऊन येते प्रेम आणि माया. मुलगी जन्माला येते तेव्हा घेऊन येते प्रेम आणि माया. कधीच तिचा जन्म जात नाही वाया, कधीच तिचा जन्म जात नाही वाया. नक्कीच मुलगी म्हणजे काय असतं? मुलगी म्हणजे काय असतं? सासर आणि माहेर यांना दोघांनी नक्कीच फडफडणारी, उजळवणारी ज्योत असते आणि त्याचा प्रत्यय आम्हाला इथं आला. तर जाताना एवढं सांगेन, हा सुंदर असा सोहळा संपन्न करत असताना आज सुद्धा अभिमान आहे, त्या मातीचा अभिमान आहे नक्कीच या आपल्या सगळ्या निरंकार मंडळाचा, हे गावकरी मंडळी असेल किंवा पाहुणे मंडळीची, नक्कीच सर्वांनी आज मारुती महाराज असतील, दोन्ही परिवार, श्री चौका पूनम आणि चिरंजीव ज्योतिबा यांचा हा सुंदर सोहळा संपन्न करत असताना नक्कीच कैलासवासी नारायण तानापा पाटील यांची ही नात आणि त्याचबरोबर दशरथ गिलबिले यांचा हा मुलगा ज्योतिबा यांचा हा शुभविवाहासाठी तुमचे आशीर्वाद फार महत्वाचे लागणार आहेत. फक्त जाताना एवढंच सांगेन, सर्वच झालो एकरूप आता तुझे माझे कशाला, सर्वच झालो एकरूप आता तुझे माझे कशाला. द्यायचं असेल तर दान द्या, मुजरा करतो मानाचा, मुजरा करतो मानाचा. नक्कीच या वधूवरांना शुभ आशीर्वादाचं नक्कीच तुमच्या हृदयामध्ये स्थान द्या. धन्यवाद पूर्ण गावकरी मंडळी, पूर्ण निरंकारी मंडळ आणि तुम्हा संपूर्ण वानदेव असतील, महाराज असतील, यांचं नक्कीच जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. शांततेचा आणि आपुलकीचा धर्म देत असताना नक्कीच हा संदेश तुम्ही गावोगावी पोहोचवताय, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा संपूर्ण निरंकारी मंडळाचं आभार मानत असताना पाहुणे मंडळी जी वेळात वेळ करून त्या सुंदर कार्यक्रमाला इथं आलेले आहेत, कुणी मुंबईवरून आले, कुणी पुण्यावरून आले, त्यांचं सुद्धा मनापासून या दोन्ही परिवाराच्या वतीनं नक्कीच मनापासून आभार मानत असताना, लहानग्यांचा आभार मानत असताना इथंच थांबतो. धन्यवाद. जाताना मात्र एवढंच म्हणेन, सह्याद्रीचा सिंह गर्जला आई जिजाऊच्या पोटी, सह्याद्रीचा आज सिंह गर्जला आई जिजाऊच्या पोटी, हर हर महादेव आवाज उठला गडकिल्ल्याच्या ओटी. राजे, तुम्ही नसता तर पेटली नसती ही शिवराष्ट्राची गुढी. राजे, तुम्ही नसता तर पेटली नसती ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही होतात म्हणून आहे आमच्या दारासमोर तुळस. तुम्ही होतात म्हणून आमच्या दारासमोर आहे तुळस. आणि आज सुद्धा अभिमानानं फडफडतोय, तळतळतोय त्या माझ्या मंदिरावरचा कळस. एवढंच बोलतो की इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय हिंद.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
घ्या, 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 पुढे घ्या, पुढे घ्या. घ्या, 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 घ्या. घ्या, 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 घ्या. या. Come on. चला, पुढे घ्या. Come on, come on. या. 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 इकडे, इकडे, इकडे बघा, इकडे बघा. हा. Come on, come on. हा. ए, come on.